चला तर मग आज आपण बनवूयात मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाची पोळी. त्यासाठी सर्वात आधी आपण कणिक मळून घेऊया. दोन वाटी गव्हाचं पीठ घेऊया, अर्धी वाटी बेसन घेऊया, सेम त्याच वाटीनी सगळे पीठ घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. तीन ते चार चमचे तेलाचं कडकडीत मोहन घालूया. चमच्यानी सगळं मोहन व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल थोडं नॉर्मल झालेलं आहे. आता मोहन सर्व पिठाला व्यवस्थित मोहन चोळून घेऊया, त्यामुळे तिळगुळाची पोळी खुसखुशीत होते. जसं जसं गरज लागेल तसं तसं पाणी घालत आपण पिठाचा जास्त घट्ट पण आणि जास्त सैल पण मळायचा नाही असा गोळा आपण मळून घेऊया. कणकीचा गोळा छान मळून झालेला आहे. थोडंसं याला आपण तेलाचा हात लावूया. अर्धा तास कणिक आपण झाकण बंद करून ठेवूया. तोपर्यंत आपण तिळगुळाच्या पोळीचं सारण बनवूयात. तिळगुळाची पोळी करण्यासाठी आपण सारण करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. एक वाटी तीळ मध्यम आचेवर लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तीळ खमंग भाजून झालेले आहेत. याला आपण प्लेटमध्ये काढूया. एक वाटी शेंगदाणे भाजून झालेले आहेत. याला पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. एक चमचाभर तुपामध्ये अर्धा वाटी बेसन भाजून घेऊया. खमंग वास येईपर्यंत याला आपण सतत हलवत राहूया. लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊ. एक चमचा तुपावरती अर्धा वाटी बेसन छान लालसर रंग येईपर्यंत खमंग भाजून झालेला आहे. याला प्लेटमध्ये काढून घेऊया. बेसन मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घेऊ, जेणेकरून ते कच्चं राहणार नाही. एक वाटी भाजलेले तीळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. तीळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहेत, ते प्लेटमध्ये काढून घेऊया. तिळाला स्वतःचंच तेल सुटतं इतकं बारीक पेस्ट आपण ह्याची करून घ्यायची. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले एक वाटी शेंगदाणे बारीक करूया. एक वाटी शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहे. शेंगदाण्यांना आणि तिळाला स्वतःचं तेल सुटतं. खूप बारीक अशी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे, त्यामुळे पोळी लाटताना सोपं पडतं. एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे, तो हलकाच मिक्सरमधून फिरवून घेऊया. एक वाटी किसलेला गूळ हलकाच मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे. तीळ आणि शेंगदाण्यामध्ये याला घालूया.
तुपात भाजलेलं बेसन यामध्ये ॲड करूया. पाव चमचा जायफळ आणि पाव चमचा वेलची पूड यामध्ये घालूया. मिक्सरमधून काढलेले तीळ, शेंगदाणे, गूळ याचं मिश्रण आणि भाजलेलं बेसन हे सर्व एकजीव करून घेऊ. व्यवस्थित एकजीव करण्यासाठी आपण याला सगळं मिळून मिक्सरमध्ये पण एकदा फिरवू शकतो. तीळ, शेंगदाणे, गूळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहेत, त्यामुळे लाटताना अजिबात त्रास होणार नाही. आता आपण तिळगुळाची पोळी लाटायला चालू करूया. तिळगुळाच्या पोळीसाठी मळलेली कणिक अर्धा तास झालेला आहे. आता आपण तिळगुळाची पोळी बनवायला चालू करूया. आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठा गोळा आपण कणकीचा घेऊयात. याची अशी पारी बनवून याची अशी खोलगट पारी बनवूया. यामध्ये आपण सारण भरूया. अशा प्रकारे पिठाच्या गोळ्यात आपण सारण भरलं आहे आणि हा जरासा असा चपटा करून घेऊया. थोडंसं पीठ घालूया. तवा तापायला ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवलेली आहे. हलक्या हाताने आपण तिळगुळाची पोळी लाटून घेऊया. पोळी लाटून झालेली आहे. आपण तव्यावर भाजून घेऊया. गॅसवर तवा तापायला ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर आहे. सर्वात आधी आपण तव्यावर थोडंसं तूप टाकून घेऊ. मध्यम आचेवरती दोनही बाजूनी खरपूस अशी तिळगुळाची पोळी भाजून घेऊया. खरपूस अशी तिळगुळाची पोळी सर्विंगसाठी तयार आहे. खूप छान खुसखुशीत अशा तिळगुळाच्या पोळ्या झालेल्या आहेत. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. अशी तिळगुळाची खुसखुशीत पोळी तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.